नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण आज बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल मिठाई एकदम सोप्या पद्धतीने आणि सगळ्यात सोपी मिठाई बनवूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर सगळ्यात अगोदर आपण इथे पाक बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली आणि त्याच्यामध्ये 2 कप आपण साखर घालून घेतलेली आहे. आता 2 कप साखरसाठी आपण इथे 1 कप पाणी टाकलेलं आहे. साखर विरघळून घेऊया. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे आणि सतत आपण ढवळत राहू आणि साखर विरघळून घेतलेली आहे. बघू शकता पाकाला इथे उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये बोटावरती मी थोडासा कलर घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण कलर घालून घेतल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. कलर व्यवस्थित असा एकत्र करून झाल्यानंतर 4 विलायची इथे मी फोडून घेतली आणि या पाकामध्ये घालून घेतलेली आहे. पुन्हा पाकाला छानपैकी आपण इथे उकळी काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण लिंबाचा रस घालून घेऊया. तर कुठला पण मिठाईचा पदार्थ जर केला तर 2-3 दिवस जर शिल्लक राहिला तर त्याच्यावरती पाकाची लेअर येते. तर त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये लिंबाचा रस पिळून घेतलाय, म्हणजे याच्यावरती अजिबात पाकाची लेअर येत नाही किंवा साखरेची लेअर येत नाही. तर पाक आपला इथे झालेला आहे. तुम्ही बघू शकता घट्टसर असा पाक आपला इथे एक तारी झालेला आहे. आता एकत्र करून घेऊया आणि गॅस आपल्याला आता बंद करायचा आहे. पाक आपला व्यवस्थित असा इथे तयार झालेला आहे आणि पाकाचा कलर तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून घेतलेलं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये आपण इथे मैदा घेतलेला आहे. तर 2 कप आपण इथे मैदा घेतलेला आहे. मैदा इथे मी चाळून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण आता चिमूटभर मीठ घालून घेऊया. मीठ घालून घेतल्यानंतर आपण आता याच्यामध्ये सोडा घालून घेणार आहोत. तर सोडा इथे आपण पोहे खाण्याच्या चमच्यामध्ये मी घेतलेला आहे. तर पाव चमचा आपण इथे पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर पाव कप आपण इथे सोडा घेतलेला आहे आणि चिमटीने म्हणाल तर 3 चिमूट आपण इथे सोडा घालून घेतला आहे. त्यानंतर आता आपण हे व्यवस्थित असं चमच्याने एकत्र करून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने आपण ही मिठाई बनवलेली आहे आणि बनवायला देखील आपल्याला अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता इथे मी अर्धा कप त्याच कपाने तूप घेतलेलं आहे. तर तूप आपण विरघळून घेतलंय आणि अर्धा कप तूप घेतलेलं आहे. सगळं तूप आपण आता या पिठावरती घालून घेऊया. संपूर्ण तूप आपण इथे पिठावरती घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तूप याच्यामध्ये विरघळून घालून घ्यायचे, म्हणजे अंदाज येतो. तर मग तुपामध्ये आपण पीठ व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता त्याच कपामध्ये आपण पाणी घेतलं 1 कप भरून. तर याच्यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालून घेऊया आणि हे पीठ आपल्याला पाणी घालून व्यवस्थित असं फक्त एकत्र करून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी बघा ह्या पद्धतीने थोडं थोडं करत पाणी घालून घेतलेलं आहे. अर्धा कप पाणी लागेल आपल्याला हे पीठ एकत्र करून घेण्यासाठी आणि अशा पद्धतीने मी मळून घेतलं नाही, फक्त हे पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाई आपली एकदम खुसखुशीत अशी होते. तर बघा या पद्धतीने पीठ एकत्र करून ठेवलंय फक्त. याच्यावरती आपण आता झाकण ठेवूया आणि एक 5 ते 10 मिनिटासाठी हे पीठ असंच भिजवून घेऊया.
तर याच्यावरती मी झाकण ठेवून घेतलंय 5 ते 10 मिनिटासाठी. तर 10 मिनिटामध्ये आपण पुन्हा पीठ चेक करूया. 10 मिनिटांनी हे पीठ घट्टसर झालेलं आहे. आता हे पुन्हा आपण एकत्र करून घेऊया. तर आता हे आपण भांड्यामधून काढून घेऊ आणि पोळपाटावरती हे पीठ आपण छानपैकी एकजीव करून घेऊया, म्हणजे मिठाई खूपच छान अशी खुसखुशीत तयार होते. तर पोळपाटावरती हे पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला मुठीने चांगलं असं दाबून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाईवरती खूप छान अशी लेअर येते आणि खूपच छान खुसखुशीत लागते. तर अशा पद्धतीने मी बघा 2-3 वेळेस पीठ पलटी करून घेतले आणि त्याची एकावरती एक घडी करून घेतली आणि पीठ व्यवस्थित असं हे दाबून दाबून घेतलेलं आहे. ही ट्रिक जर केली तर मिठाई अगदी खुसखुशीत अशी तयार होते. तर बघा ह्या पद्धतीने पिठावरती मी पोळीसारखं पसरट करून घेतली आणि 2-3 वेळेस पुन्हा एकावरती एक घडी आपण ठेवून घेतली. आता आपण याचे 3 भाग करून घेऊया. तर चाकूने अशा पद्धतीने याचे मी 3 भाग करून घेतलेले आहेत. आता हे भाग करून घेतलेले पुन्हा आपल्याला एकावरती एक ठेवून घ्यायचे आणि पुन्हा हे एकजीव चांगले करून घ्यायचे. तर कट करून घेतलेले तिन्ही भाग आपण एकावरती एक ठेवून घेतले आणि आता हे चांगले आपल्याला हाताने व्यवस्थित असे एकत्र करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे पीठ चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचे, म्हणजे काय होतं की मिठाई जी आपण बनवणार आहोत त्याच्यावरती खूप छान अशी लेअर तयार होते आणि खूपच छान अशी आपण पाकामध्ये सोडल्यानंतर खुसखुशीत लागते खाण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे पीठ व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. मुठीने चांगलं मूठ बंद करायची आणि चांगलं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. आता चाकूने आपण याचे 4 भाग करून घेऊया. तर चाकूने अशा पद्धतीने याचे मी 4 भाग करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी पिठावरती लेअर आलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पीठ व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यावाले रोल तयार करून घेऊया. तर एक एक भाग घ्यायचा आणि त्याच्या अशा पद्धतीने आपल्याला रोल तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने ही स्टेप नक्की करून तुम्ही ही मिठाई नक्की बनवून बघा, खूपच सोपे आहे आणि झटपट देखील होते. ही स्टेप केल्यानंतर मिठाई एकदम खुसखुशीत अशी आपली तयार होते. तर बघा मी याचा एक रोल तयार करून घेतलाय आणि अशाच पद्धतीने आपण आता चारही रोल तयार करून घेऊया. तर चारही रोल आपण इथे तयार करून घेतलेले आहेत. आता चाकूने आपण पेढ्याच्या आकारामध्ये याला कट करून घेऊया. तर खूप मोठी नाही आणि खूप छोटी नाही, तर अशा पद्धतीने पेढ्याच्या आकारामध्ये आपण हा रोल कट करून घेतलेला आहे. आता याच्यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हातावरती पुन्हा चांगला व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. तर बघा ह्या पद्धतीने आपण एक एक गोळा हातावरती घेतल्यानंतर चांगला एकजीव करून घ्यायचा आहे हातावरती आणि हलकासा पसरट करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने त्याला मध्ये होल करून घ्यायचा बोटाने. तर बघा ह्या पद्धतीने आपली मस्त अशी बालुशाही इथे तयार झाली. दोन्ही बाजूनी बोटाने व्यवस्थित असा याला होल करून घ्यायचा, म्हणजे तळल्यानंतर आतपर्यंत अगदी मस्त अशी खुसखुशीत तळले जाते. तर हलक्या हाताने थोडीशी चपटी करून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने आपण याची बालुशाही तयार करून घेतलेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने सगळ्यात सोपी मिठाई आहे ही बनवायला. तर रक्षाबंधनाला तुम्ही ह्या पद्धतीने ही सगळ्यात सोपी मिठाई नक्की बनवा. तर बघा दुसरे देखील मी गोळा हातावरती घेतला, तर तुम्हाला हातावरती जमत नसेल तर अशा पद्धतीने पोळपाटावरती ठेवायचा आणि बोटाने होल करून घ्यायचा. तर एक मस्त असा आकार देखील आलेला आहे आणि याच्यावरती लेअरसुद्धा खूप छान आलेली आहे. तर बघा थोडासा पसरट करून घेतला आणि मस्त असा आपण याच्यावरती होल तयार करून घेतलेला आहे. म्हणजे काय होतं की आपण ज्यावेळेस तळून घेतो त्यावेळेस मस्त अशी आतपर्यंत ही बालुशाही तळली जाते. तर संपूर्ण आपण आता ह्याच पद्धतीने बनवून घेऊया. तर संपूर्ण बालुशाही आपण इथे बनवून घेतलेली आहे आणि जवळपास 2 कप पिठामध्ये आपण इथे 27 ते 28 बालुशाही आपण इथे तयार करून घेतलेली आहे. तर एक ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला ही तळून घ्यायची. तर गॅसवरती मी अगोदरच तेल ठेवलं होतं तापण्यासाठी, पॅनमध्ये ठेवले पसरट भांड्यामध्ये, तुम्ही पसरट कढईमध्ये सुद्धा ठेवू शकता. म्हणजे काय होतं की 2 बॅचमध्ये पटकन तळून होते. तर तेल तापल्यानंतर इथे मी गॅस पूर्णपणे कमी केलेला आहे. आता कमी गॅसवरती आपल्याला ही बालुशाही खूप छान पद्धतीने दोन्ही साईडनी तळून घ्यायची. मस्त असा कलर येईपर्यंत आपण ही तळून घेऊया. गॅस आपण अजिबात मोठा करणार नाही, कमी गॅसवरतीच आपण ही बालुशाही आतपर्यंत चांगली तळून घेऊया. तर एक साईड हलकीशी क्रिस्पी झाली की आपण दुसऱ्या साईडने पलटी करूया. आणि तुम्ही बघू शकता गॅस आपण इथे बिलकुल मंद ठेवलेला आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला ही तळून घ्यायची. मस्त कलर आलेला आहे आणि लेअर देखील याच्यावरती खूप छान आलेले आहे. आपण आता ही ताटामध्ये काढून घेऊया. अगदी जास्त कडकडीत तेल न करता मंद गॅसवरतीच आपल्याला ही तळून घ्यायची, म्हणजे मस्त आतपर्यंत तळली जाते आणि खूप छान अशी खुसखुशीत तयार होते. तर संपूर्ण बालुशाही आपण आता जेवढी तळून झालेली आहे तेवढी ताटामध्ये काढून घेऊया आणि पुन्हा पॅनमध्ये आपण राहिलेली संपूर्ण सोडून घेऊया. तर गॅस आपण कमीच ठेवलेला आहे, तेल अजिबात कडकडीत नाही, तुम्ही बघू शकता. आता राहिलेली बालुशाही संपूर्ण आपण या तेलामध्ये सोडून घेऊया. अशा पद्धतीने पसरट पॅन किंवा पसरट कढई जर ठेवली तर अगदी पटकन तळून होते. तर संपूर्ण बालुशाही आपण आता इथे तेलामध्ये घालून घेतलेली आहे. आता ही आपण मस्त अशी इथे खमंग खुसखुशीत अशी तळून घेतली, एक ताटामध्ये काढून घेतली आणि तुम्ही बघू शकता याच्यावरती मस्त अशी लेअर आलेली आहे आणि खमंग तळून घेतलेली आहे आपण. आता आपल्याला याच्यावरती पाक सोडून घ्यायचा आहे. तर कलर बघा तुम्ही आणि याच्यावरती आलेले लेअरसुद्धा बघू शकता. आता पाक आपला थंड झाला होता तर तो मी कोमट करून घेतलेला आहे. याच्यावरती संपूर्ण पाक आपण आता सोडून घेऊया. तर पाकामध्ये व्यवस्थित अशी आपल्याला ही चौबाजूनी बालुशाही व्यवस्थित अशी रसरशीत भिजवून घ्यायची पाकामध्ये, म्हणजे खूपच छान लागते. तर अशा पद्धतीने आपली बालुशाही इथे तयार झालेली आहे. तुम्ही हवा असल्यास ज्या भांड्यामध्ये पाक बनवला आहे त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर आपण 5 ते 6 मिनिटांनंतर पलटी करून घ्यायची आणि मस्त अशी बालुशाही आपली इथे तयार झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही रक्षाबंधनला अशा पद्धतीने बालुशाही नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपी आहे आणि घरामध्ये सगळ्यांना आवडेल. येणाऱ्या पाहुण्यांना सुद्धा अशा पद्धतीची बालुशाही नक्की आवडेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे बालुशाही दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. अगदी रसरशीत अशी बालुशाही तयार झालेली आहे. आपण एक बालुशाही फोडून बघूया. आतपर्यंत हा व्यवस्थित असा आपण बनवून घेतलेला पाक याच्यामध्ये गेलेला आहे आणि मस्त अशी बालुशाही आपली इथे तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने बालुशाही नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.